आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 146वर निरूपण पाहणार आहोत. दिवट्या वाद्ये लावून खाणे करुणी मंडळ दिली हाती, नवरा नेहिल नवरी घरा, पूजन वरा पाद्याचे, गौरविली वीणव्याई, घडिले काही ठेवू नका, नवरा नेहिल नवरी घरा, नवरा नेहिल नवरी घरा, करू द्यावे व्हावे बरे, ठाईचे कार्य न कळेची, नवरा नेहिल नवरी घरा, वराडियाचे लागे पाटी, जैसा उटी कातील, जैसा उटी कतीली, नवरा नेहिल नवरी घरा, तुका मने जोडीला तुका, पुढे नरका सामग्री, नवरा नेहिल नवरी घरा, पूजन वरा पाद्याचे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मोजे दर्जी बोरगाव येथील सहाव्या दिवसाची भावपुष्प सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी या अभंगावरील निरूपण मी त्यांच्या चरणी हे भावपुष्प वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण महाराज या संपूर्ण अभंगामधून काय सांगतात? दिवट्या वाद्य लावून खाणे करुणी मंडळ दिली हाती, नवरा नेहिल नवरी घरा, पूजन वरा पद्याचे, नवरा नेहिल नवरी घरा. कारण महाराज या लग्नामध्ये जो लौकिक मान सन्मानासाठी हे लग्न समारंभ आपल्या जीवनामध्ये जो करतो, या लग्नाचा आपल्या जीवनामध्ये जो गाजावाजा करीत राहतो, त्या गाजावाजा करीत असताना, कारण या भारत देशामध्ये एवढे समाज आहेत, एवढ्या जाती आहेत, एवढ्या रूढी आणि परंपरा आहेत, त्या प्रत्येक जातीच्या प्रत्येक रूढी परंपरानुसार त्या त्या जातीमध्ये लग्न केलं जातं आणि त्या लग्नामध्ये एवढा मोठा मान सन्मान दिला जातो, एवढा मोठा खर्च केला जातो, एवढा खर्च केला जातो की ते आपल्या जीवनामध्ये आपली ऐपत नसताना त्या लग्नामध्ये खर्च केला जातो. त्या लग्नामध्ये आपलं पूर्ण घर लायटिंगनं सजवलं जातं, कारण अनेक प्रकारचे दिवे लावले जातात, वाजंत्री असे सांगितले जातात, नवीन सर्व कपडे भारी भारी कपडे खरेदी केले जातात, नवरा नवरीला सोन्याचे अलंकार खरेदी केले जातात, नवरा नवरीला भारी भारी असे अलंकार भूषण कपडे भूषण खरेदी केले जातात आणि ते थाटामाटामध्ये लग्न करून दिलं जातं. नवरा नेईल नवरी घरा, कारण तो नवरा त्या नवरीला त्याच्या घरला घेऊन जाणार आहे. पूजन वरा पाद्याचे, कारण त्या नवरदेवाच्या पायाचं पूजन हे नवरदेवाचे आई वडील त्या लग्नामध्ये करीत राहतात. अशी ही रीत आणि रिवाज रूढी परंपरा या जगामध्ये आहेत. ही रूढी परंपरा आहेत. लग्न कसं करावं, लग्नाचं कोणतं दान लग्नाचं श्रेष्ठ आहे, साळकृत कन्यादान महाराजांनी सांगितलेलं आहे. आपण याच्याबद्दल निरूपण मांडलेलं आहे. मात्र आपण जे लग्न करतो, हुंडा देणं हे कारण पाप आहे महाराज सांगतात, पण आपण हुंडा देतो. हुंडा देऊन मोठा खर्च त्या लग्नामध्ये केला जातो. त्या युवायाला भारी भारी कपडे, त्या विणीला भारी भारी साडी तिच्या जीवनामध्ये घेऊन त्यांचा गौरव केला जातो. हे इन युवायाला कितीही सन्मान त्यांच्या जीवनामध्ये केला तर ते कमीच झालं त्यांच्या जीवनामध्ये असं म्हणतात. ते नवरदेवालाही, कारण सर्व हे लग्न करायचं असं त्या नवरदेवाला खर्च करण्यासाठी किंवा त्या नवरी आणि नवरदेवाला खर्च करण्यासाठी किंवा त्यांचं नवीन दाम्पत्य जीवन सुखी जाण्यासाठी या खर्च केला जातो. मात्र हा खर्च तुमच्या जीवनामध्ये तुमच्या ऐपतीनुसार केला जात नाही, कारण तुमच्या ऐपत नसताना तुमच्या जीवनामध्ये खर्च केला जातो. आणि मग असा खर्च आपल्या जीवनामध्ये केला असताना, कारण आपल्याला तर सुख नंतर मिळतच नाही, कारण ते कर्ज आपण काढून आपल्या जीवनामध्ये हा खर्च करतो. नंतर हे ऋण, ते कर्जाचं ऋण आपल्या जीवनामध्ये फेडावं लागतं. त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये दुःखच भोगावं लागतं, कारण आपल्या जीवनामध्ये हे रीत आणि रिवाज आणि लोक काय म्हणतील, लोकमान मिळाला पाहिजे, लोक आपल्या जीवनामध्ये लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे, हे जे आपल्याला लागलेलं येड आहे म्हणा किंवा ह्या येडासाठी आपल्या जीवनामध्ये हा खर्च केला जातो. त्या रीतीप्रमाणे नवरदेव, नवरा, नवरी, ती येईन इवाई यांना आपल्या जीवनामध्ये नाही तसं म्हणजे त्यांचा थाटमाट आपल्या जीवनामध्ये करीत राहतो. पण ते मुलाचे जे आईवडील आहेत त्यांच्यासाठी तुम्ही कितीही करा, कारण ते मुलीच्या आईवडिलाला ते कमीच पडलं असं म्हणतात, ते पिसळल्यासारखं. कारण ते नवरदेवाचे आईवडील कारण नवरीच्या आईवडिलाच्या मागं लागत असतात. आता ते नवरीचे जो बिराड आहे, जे आलेलं बिराड आहे, त्यांनाही हे नवरदेवाचे लोक किंवा ही येईन इवाई कारण त्रास देतात. कारण आमचा मान सन्मान आमचा करावा, आमचा मान सन्मान आमचा कमी पडलेला आहे, अशा तक्रारी त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात. महाराज सांगतात की हे जे मान सन्मानासाठी हापापलेले लोक त्यांच्या जीवनामध्ये हे नरकाला जाण्याची तयारी त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात. ही पूर्वतयारी आहे त्यांच्या जीवनामध्ये नरकाला जाण्याची. असा सरळ सरळ या अभंगाचा भावार्थ होतो. याच्यावर मी एक सुंदर असं उदाहरण देतो, म्हणजे एक कथा सांगतो तुम्हाला. कारण दगडाचं सूप, अरे दगडाचं सूप होतं का या जगामध्ये? मात्र दगडाचं सूप एक रशियन लोककथा आहे, अत्यंत लोकप्रिय असणारी ही कथा आहे. कारण रशियामध्ये हे लोकप्रिय झालेली कथा आहे, ती तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. कारण दगडाचं सूप, कारण ही कथा आहे, कारण ही कथेमध्ये उत्तर, कारण रशिया कसा आहे, थंड देश आहे, त्यांच्याकडे जे उत्तर आहे, कारण उत्तरायण भागामध्ये अत्यंत थंडी असते आणि एक छोटंसं गाव, त्या छोट्याशा गावामध्ये एक म्हातारी नादिया नावाची ती राहत असते. ती कुठं राहते? तिच्या शेतामध्ये राहते आणि शेतामध्ये तिनं सुंदर असं बंगला बांधलेला आहे, सुंदर अशी तिची बगीची आहे, हर प्रकारचे फळाचे झाडं तिच्या शेतामध्ये आहेत. ते नवरा बायको ते शेतामध्ये राहतात, सुंदर त्यांचं संसार आहे. त्यांना एक मुलगा आहे आणि त्यांचा तो मुलगा तुर्की राजाच्या, कारण तुर्की राज्यामध्ये तो सैनिक असतो. तो सैनिक बाहेर असल्यामुळे हे नवरा बायकोच ते घरी आहेत. सुंदर बाग आहे, हे नवरा बायको सुखी आहेत त्यांच्या जीवनामध्ये. पण एक दिवस काय झालं, तो नवरा मासे धरायला एक नदीवर गेला आणि नदीवर गेला असताना दुर्दैवानं तो नवरा त्या पाण्यामध्ये मरण पावला. आता हे पाण्यामध्ये मरण पावल्यानं ह्या म्हातारीला तिच्या जीवनामध्ये आघात झाला, कारण हिच्या मनावर थोडा आता नवरा गेल्यावर, जोडीदार गेल्यावर कुणाच्याही मनावर परिणाम होतो. तिचं मन थोडं, कारण तिच्या डोक्यावर परिणाम झाला, ती चिडचिड तिच्या जीवनामध्ये करू लागली. आणि ही अशी करीत असताना एक दिवस पण त्या सैन्यामधून बातमी आली की तिचा मुलगाही कारण लढाईमध्ये मारला गेला. आता मुलगाही मेला आणि नवराही मेला अशी बातमी त्या म्हातारीला कळाल्यानंतर ती म्हातारी जी आहे ती वेडी झालेली आहे. तिच्या जीवनामध्ये एवढं तिचं मन, तिच्या जीवनामध्ये तिला वेड लागल्यासारखं ती तिच्या जीवनामध्ये वागू लागली, चिडचिडपणा वागू लागली. सत्य आहे, कारण तिचं जे आधार होता नवरा आणि मुलगा, ते दोन्हीही तिच्या जीवनामध्ये गेल्यानंतर तिच्या जीवनामध्ये हा वेडेपणा येणारच. आपल्याही जीवनामध्ये असा प्रसंग झाल्यानंतर आपणही तेवढेच दुःखी होणार. ती मग ती म्हातारीचं चिडचिडपणा अत्यंत वाढलेला आहे. मग एक दिवस काय झालं, त्या गावातील एक मुलगा, कारण तिचं पेरूची बाग आहेत, द्राक्षाची बाग आहेत, असं तिची बागेमध्ये एक मुलगा त्या खेड्यामधला आलेला आहे द्राक्षे पेरू खाण्यासाठी. आणि तो द्राक्षे आणि पेरू खात असताना त्या म्हातारीनं बघितलं. बघितल्यानंतर आता ही म्हातारी काही माणसात राहिलेली नाही, ही पूर्ण वेडी झालेली म्हातारी. आणि त्या मुलाला धरली आणि एवढं मारली, एवढं बेदम मारली. आता तिचा स्वतःचा मुलगा आहे म्हणून तरी तिनं माफ करायला, पण तिथं डोकंच ठिकाणावर राहिलेलं नाही. ते गावातले लोक तिच्यावर नाराज झाले. पण आता नाराज होऊन तरी काय उपयोग आहे, तिचा राग तिच्या जीवनामध्ये जायला तयार नाही. मग एक दिवस असं झालं की एक अर्ध्या रात्रच तिच्या दाराला तिचा दरवाजा खटखटला. खटखटल्यानंतर तिला झोपच येत नव्हती. संध्याकाळी ती म्हातारी झोपतच नव्हती. तिनं दरवाजाला कोण आहे पाहिलं तर एक शिपाई असा मिलिटरीमधला एक नोकर तिच्या दारामध्ये आलेला आहे. वेश बदलला आहे, मिलिटरीमधले कपडे आहेत ते पाहून तो बर्फानं म्हणजे थंडी असल्यामुळं पूर्ण तो भिजलेला आहे पाण्यानं. त्या आजीला म्हणतो, आजी मला घरामध्ये घ्या, फार थंडी वाजत आहे, आजची रात्र मला तुमच्या घरामध्ये जागा द्या. पण ह्या आजीच्या अंतःकरणामध्ये दया प्रेम हे काही राहिलेलं नाही. हिचं मन हे सतत कारण वेडी झालेली आहे, हिचा चिडचिडपणा वाढलेला आहे. ही म्हणते, तू अर्ध्या रात्रीचं माझ्या दाराला थाप कशी मारलास, अनोळखी घराला थाप मारण्याची तुझ्यामध्ये हिंमतच कशी झाली, म्हणून त्या मुलाला ही म्हातारी भांडत आहे. तो म्हणतो, तुमच्या घरामधली लाईट दिसली म्हणून मी तुमच्या घरी आलो, मात्र आजची रात्र मला राहू द्या, मी सकाळा उठल्या उठल्या तुमच्या घरून निघून जाईल, असं तो म्हणाला. पण आता ही म्हातारी कारण माणसात नसल्यामुळं ही म्हणे नाही, तू एकतर माझ्या घरी मी अर्ध्या रात्रीचा आलेला आहेस, मला न विचारता माझा दरवाजा वाजविलेला आहेस. हिचा राग अनावर झाला. त्यानं असं दाराला धरलं, दार बंद करू दिलं नाही. तितक्यामध्ये काय झालं, कारण रानामध्ये असल्यामुळं, कारण त्या रानामध्ये जे लांडग्याची टोळी अशी मोठमोठ्यानं आरडू लागलेली आहे आणि तिच्या घराकडे येऊ लागलेली आहे. त्या मुलांना सांगितलं की आता बघा, बाहेर गेलं तर लांडगे आहेत, लांडगे मला खाणार, मला आजच्या दिवस राहू द्या असं ते म्हटलं. कारण मी माझ्या जीवनामध्ये काय करतो, दगडाचं सूप करतो आणि मला सुंदर अशी झोप लागते त्या दगडाच्या सुपानं, असा तो मिलिटरीमॅन मुलगा बोलू लागलेला आहे. त्या आजीच्या मनावर लगेच दगडाचं सूप आणि दगडाच्या सुपानं शांत झोप लागते, कारण हिच्या जीवनामध्ये हिला झोपच येत नसल्यामुळं मग हिचं थोडं मन थोडं शांत झालेलं आहे. हिला बी वाटलं की लालूच लागली की आपल्या जीवनामध्ये दगडाचं सूप कसलं असतं, आपण बी पेलं आपल्या जीवनामध्ये जर ते दगडाचं सूप प्यायला मिळालं तर आपल्यालाही शांत झोप लागेल. मला एक फक्त एक पाणी आणा एक जग भरून, असं तो मुलगा म्हणतो. हिनं ते ऐकलं की घरातच जाते पट्ट देणे आणि एक जगभर पाणी भरून घेऊन येते. पाणी घेऊन येत असताना हिच्या तोंडावाटं बडबड चालू असते, कारण दगडाचं सूप हिला लगे येडच लागलं. त्या दगडाचं सूप कसं असतं, ही मुलगा आपल्याला खोटं तर बोलायला नाही, हा आपल्या जीवनामध्ये दिशाभूल तर करायला नाही, अशी ही मनातल्या मनात बडबड करायलेली असते. तो मुलगा मिलिटरीमॅन म्हणतो, आजी काय बडबड करता? तिनं म्हणते, खरंच सांग, दगडाचं सूप कधी होतं का? त्यानं म्हणलं, आजी दगडाचं सूप होतं म्हणला, मी दररोज माझ्या जीवनामध्ये दगडाचं सूप पितो म्हणला. ह्याची कथा फार भयानक आहे म्हणला माझ्या जीवनामध्ये, ते तुम्हाला सांगतो म्हणला. काय झालं म्हणला, मी सैनिक आहे म्हणला, मी लढत असताना एक दिवस काय झालं, त्या लढाईमध्ये मी बेशुद्ध पडलो म्हणला. बेशुद्ध पडल्यानंतर त्या बेशुद्ध अवस्थेमध्ये मी त्या भगवंताचं नाव घेतलं म्हणा. नाव घेत असताना मी नाव घेत घेतच बेशुद्ध पडलो म्हणला. सकाळ शुद्धीवर आलो, पाहतो तर माझ्या हातामध्ये एक दगड. दगड दिसल्यानंतर मी ते मला काही कळालं नाही, मी शुद्धीवर आलो. मग ते दगडात मी असा दगडू घेतला आणि मला ते पाण्यामध्ये टाकलं आणि ते पाणी पिलं तर मला असं चैतन्य माझ्या अंगामध्ये आलं म्हणला. म्हणून त्या त्या दिवशीपासून ह्या दगडाचं सूप माझ्या जीवनामध्ये मी पितो आणि हे सूप माझ्या जीवनामध्ये पिलं की मला शांत अशी थंडगार माझ्या जीवनामध्ये झोप येते. म्हणून मला आता थोडं दगडाचं सूप प्यायचं आहे, ते दगडाचं सूप मला तयार करायचं आहे. मग मला स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, हे सूप मी माझ्या जीवनामध्ये दररोज हे तयार करीत असतो, माझ्या जीवनामध्ये हे दगडाचं सूप पित असतो, असं त्या मुलानं सांगितलं. मग ह्या आजीला लागली का आता सूप दगडाचं कसं असतं. मग आजी म्हणला, गॅस आहे का तुमच्याकडे, नसला तर राहू द्या म्हणला. मग त्या आजीनं गॅसही आणला. आजी म्हणला, भगुने आहेत का म्हणला. आजी म्हणली, हो भगुने आहेत. आजी म्हणला, पाणी आहे का, एक घागरभर पाणी आणा म्हणला, आपल्याला ही करायचं आहे. मग त्यानं काढलं, कारण आपली झोळी टाईप त्याच्या जी होतं बगलेला ते काढलं, त्याच्यामध्ये खडे होते थोडे, काही काही काड्या होत्या, ते काड्या आणि खडे ते काढलं आणि त्या भगुन्यामध्ये टाकलं आणि त्या शेगडीवर ते शिजवायला ठेवलं. आजी मला चमचा आहे का तुमच्या, पळी आहे का पळी? ती आजी लगेच घरात गेली, म्हणली लगेच पळी आणून दिली. मग ती हलवायला चालू केली. आता ते पहिल्या सुरुवातीनं काड्या आणि त्या गारगुटी टाकलेल्या आहेत, ते हलवालेलं आहे. हलवलेलं असताना आजी म्हणला आता बघा म्हणला कसलं भारी सूप होतं म्हणला. आजीला हुटकुटा लागली. आजी म्हणला तुमच्यात शेप आहेत का? म्हणली नसतील म्हणला, ह्या एवढ्या रात्रीचं कुठून घेऊन येता? असं म्हणली कसं काय माझ्या घरात शेप नाही, तिनं 8-10 शेप आहेत आणली. आजी मला तुमच्यात बटाटे आहेत का? असं एक एक वस्तू तिनं मागायला चालू केली. आजी तुमच्यात तांदूळ आहेत का? आजी तुमच्यात मीठ आहे का? आजी तुमच्यात लसूण आहे का? आजी तुमच्यात म्हणजे हे सर्व, कारण जे सामुग्री लागते स्वयंपाकाची, त्यानं खिचडी अशी सुंदर अशी बनविली आणि खिचडीच्या वरी असं वरी पाणी येऊ दिलं, त्याचं सूप तयार केलं. आणि हे सूप तयार केलं असताना ते आता पूर्ण मसाला टाकून ते आधी सगळे ते खडे गारगोट्या बाजूला का फेकून दिला. नंतर हे सुंदर अशी खिचडीमध्ये त्यानं ते खिचडी तयार केलेली आहे आणि खिचडीच्या वरी असं सूप त्यानं त्याच्या जीवनामध्ये तयार केलं. हे सूप तयार झाल्यानंतर आजी म्हणाली की आजीला आता लालूच लागली, ती सूप प्यायचं आहे, हिला झोप हिच्या जीवनामध्ये नाही. आजी म्हणले आजी म्हणला मला भगवंतानं सांगितलं असं सूप द्यायचं नाही म्हणला, तुम्ही डोळे झाका म्हणला तुमच्या जीवनामध्ये. मग मला ते 2 वाट्या आणायला लावला. एका वाटीत आजीला एक सूप वाटला, एका वाटीत मला म्हणला हे बघा आणि तुम्ही डोळे झाका आणि ते सूप तिच्या तोंडाला लावला तर ते सुंदर, कारण तिच्या सर्व मसाला पदार्थ टाकलेले आहे, ते सूप सुंदर झालेलं आहे. आजीला सूप पेलं की कसं आहे म्हणला, तिच्या जीवनामध्ये समाधान वाटलं, शांत वाटलं, तिचं मन प्रसन्न झालं आणि प्रसन्न तिला प्रत्यक्ष ते देवानं दिलं तिच्या जीवनामध्ये वाटलं. आणि ज्यावेळेस ती मुलाकडं, त्या सैनिक मुलाकडं पाहिली तर तो तिचा साक्षात तिचाच मुलगा होता. मग तिनं त्या मुलाच्या गळ्याला पडली. अरे तू इतक्या वेळेस मला म्हणला, आई म्हणला तुझ्या मनावर हे दुःख झालेलं आहे, तुला खोटी बातमी सैन्यामधून कळाली हेही मला कळालं, बाबा गेलेले आहेत हेही मला कळालं, आणि तुला मी एकदम तुझ्या घरी मी तुझा मुलगा म्हणून आल्यानंतर हाही आघात तुझ्या जीवनामध्ये सहन होणार नाही म्हणून मी हे रूप बदलून मी तुझ्या घरी आलेलो आहे आणि तुला हे दगडाचं सूप हे तुला जे हे मी सांगितलं, कारण दगडाचं कुठं आई सूप होत असतं का म्हणला, हे दगडाचं सूप होत नसतं म्हणला, हे प्रेमाचं सूप मी सूप तुझ्या जीवनामध्ये ते खडे टाकून दिले म्हणला, बाजूला माझ्या ह्याच्यात ठुले म्हणला, टाकून दिले, ते काड्या टाकून दिल्या. नंतर हे खिचडी सुंदर आई बनवलेली आहे, त्याच्यावरी असं पाणी मुद्दाम त्याचं सूप वरी येऊ दिलेलं आहे, ते सूप त्याला दिलेलं आहे.
ते आई आणि मुलगा सुंदर नंतर जेवण केले. ती आई तिच्या जीवनामध्ये प्रसन्न झाली, तिचं मन शांत झालं, तिचा चिडचिडपणा तिच्या जीवनामध्ये कमी झाला, कारण तिचा जो गेलेला मुलगा तिला प्राप्त झालेला आहे. तिच्या जीवनामध्ये आनंदाला पारावार राहिलेला नाही. मग त्या आईनं सकाळा सकाळा ती आई उठली, मुलगा झोपलेला आहे, कारण डालभर असे सगळे फळं तोडली आणि त्या गावामध्ये वाटू लागली. त्या आईच्या चेहऱ्यावर एवढं तेज आहे, एवढी प्रसन्न ती आई आहे. लोक म्हणाले काय झाले, कारण ही कधीच म्हातारी खुश न राहणारी, कारण ही आज कशी काय खुश दिसेल नादिया. त्यानं सांगितले आज माझा मुलगा तो सैन्यामधून परत आलेला आहे, तो मेलेला नाही, खोटी वार्ता माझ्या कानावर मिळालेली होती. मग त्या आईनं त्या मुलाचं सुंदर असं एक मुलगी बघून तिच्या जीवनामध्ये लग्न लावून दिलं. सुंदर असा त्यांचा संसार त्यांच्या जीवनामध्ये चालू झाला. तसं आपण आपल्या मुलाचं सुंदर असं लग्न करून द्यावं आणि त्यांच्या आनंदामध्ये आपलं आयुष्य आपल्या जीवनामध्ये घालवावं. लग्नामध्ये कारण विनाकारण खर्च करून किंवा आपली ऐपत नसताना लग्नामध्ये खर्च करून आपलं दिवाळं काढून घेऊन आपल्या जीवनामध्ये सुख मिळत नाही, हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या.